नमस्कार, मी हुमरे बाप्पूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील सिरसदेवी या गावामध्ये आहोत. या गावामध्ये येण्याचं कारण असं आहे की माजी आमदार अमरसिंह पंडे साहेब यांनी सिरसदेवीतील आदर्श सरपंच रवींद्र बप्पा गाडे यांची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे गेवराई तालुका अध्यक्षपद अ, रवींद्र बप्पा गाडे यांच्याकडे दिलेलं आहे. आणि रवींद्र बप्पा गाडे यांनी या पदाचा कशा प्रकारे वापर केलेला आहे, किती भगिनींना याचा लाभ मिळवून दिलेला आहे, कशा प्रकारे योजनेची माहिती बहिणीपर्यंत पोहोचली जात आहे, आपण सविस्तरपणे त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी सिरसदेवी या गावामध्ये आलेलो आहोत. बाप्पा, सर्वप्रथम आपलं नमस्कार.
नमस्कार.
बाप्पा, आपल्याकडं मुख्यमंत्री लाडक्या बहिणी योजनेचं तालुका अध्यक्षपद आहे. आतापर्यंत आपण बहिणींना किती बहिणींना लाभ मिळवून दिलेला आहे याचा?
सर्वात प्रथम तर मी आदरणीय भैयासाहेबांचे तसेच आपले पालकमंत्री धनंजय मुंडे साहेबांचे आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला त्यांनी ह्या म एवढ्या मोठ्या कल्याणकारी योजनेचं जे तालुका अध्यक्षपद दिलं त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो. व आपल्या ह्या माझ्या गेवराई तालुक्यामधून मी आतापर्यंत जेव्हापासून आपल्याला हे फॉर्म ऑनलाईन करण्याची संधी मिळाली आहे सर्व पात्र महिलां महिलांना त्याच्यामध्ये जवळपास आज आठ कालच्या एक कालच्या संध्याकाळपर्यंत जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार महिलांना याच्यामधून लाभ मिळालेला आहे.
अं, बाप्पा, आता किती तारखेची मुदत दिलेली आहे सरकारने या योजनेसाठी ला- वाढवून?
सप्टेंबर एंडपर्यंत मुदत दिलेली आहे. जे काही महिलांनी राहिलेले असतील त्यांनी अवश्य आणि ह्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. ही योजना अतिशय कल्याणकारी योजना आहे. आता ह्याच्यामध्ये भरपूर विरोधक असे ही कुठल्याही प्रकारचे वावडे आणि फेक नॅरेटिव्ह सेट करीत आहेत, तर ते त्याला बळी न पडता सर्व महिलांनी या या योजनेचा पुरेपूर्ण लाभ घेतला पाहिजे.
अं, तुमच्याकडे आता काही नवीन लाभार्थीच्या योजनेचे काही अर्ज आलेत का आपल्याकडे आता नवीन?
हो, जसे जसे अर्ज आपल्याला साईडवर प्राप्त होतात आणि त्याचबरोबर ॲपवर प्राप्त होतात, ते ॲपच्यानुसार आपण ते काही आपली यंत्रणा लावलेली आहे, त्या यंत्रणेच्या माध्यमातून त्याची स्क्रुटनी करणे, स्क्रुटनी करून व त्याच्यातून पात्र महिलांची निवड करून त्यांचे त्यांना अप्रूव्ड देण्याचे काम चांगल्या प्रकारे चालू आहे.
तर आता गेल्या पंधरा तारखेपर्यंत हप्ते पडले होते, आता एक महिना होत आलेला आहे, आता दुसरा हप्ता पडेल. या मधले मध्यंतरी काळामध्ये किती अर्ज आपल्याकडे दाखल झालेले आहेत?
हे जवळपास पंचवीस ते तीस हजार अर्ज आपल्याकडे झालेले आहेत. सुरुवातीचा जो टप्पा आहे आपण आहे पन्नास हजार महिलां पात्र महिलांना आपण पहिल्या टप्प्यामध्ये पाच लाभ तीन तीन हजाराचा लाभ हा एकत्रित दिलेला आहे.
तर आपण आता गेवराई तालुक्यामध्ये अशा काही गावामध्ये जाऊन किंवा आपल्या सर्कलमध्ये जाऊन भगिनींची भेट घेऊन याविषयी माहिती दिलेली आहे का?
हो, दिलेली आहे. भरपूर प्रमाणामध्ये आम्ही अंगणवाडी सेविका जे आहेत, मदतनीस आहेत, यांच्याकडे यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यांच्यावर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत की बाबा आपल्या गावातील कुठल्याही महिलांना याच्यापासून ह्या योजनेपासून वंचित राहून देऊ नका, तुम्हीही काम करा. आणि त्याच पद्धतीने ही यंत्रणा खाली चांगल्या प्रकारे काम करीत येते. त्याला आपल्याला तहसीलचे पुन्हा सी डी पी ओ यांचे चांगल्या प्रकारे म- मदत भेटत आहे.
बरं, तालुक्यामध्ये कसं वातावरण आहे? जी योजना राबविली आहे आपल्या महाराष्ट्र सरकारने, या सरकारविषयी काय विच- म्हणजे वातावरण आहे तालुक्यामध्ये?
निश्चितच ह्या योजनेचा अ, अतिशय महत्त्वाचा असा म्हणजे अ, प्रश्न म्हणजे उपस्थित झाला आहे की बाबा ह्या योजनेमधून काय फायदा होईल. तर आज सर्वसामान्य जे महिला आहे ह्या महिलेला पंधराशे रुपये याची भरपूर मोठी किंमत आहे. आज जे कष्टकरी महिला आहेत ह्यांच्यासाठी ह्या पंधराशे रुपयाला मोठी किंमत आहे. ह्याच्यातून त्यांच्या लेकरांचे शिक्षण होणार आहे, दवाखान्याचा खर्च होणार आहे. ह्याच्यामधून निश्चितच शासनाला म- येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे मतदान रूपी फायदा होईल, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अ, खंत व्यक्त करता येत नाही.
बरं, ज्या भगिनी या योजनेचा लाभ घेण्यापासून म्हणजे वंचित राहिले आहेत, अशा भगिनीसाठी काय आवाहन करणार आहोत आपण?
ज्या वंचित राहिलेले आहेत त्यांनी त्यांचे काही कागदपत्र वगैरे काही कमी असतील तर त्यांनी ते व्यवस्थित काढून घ्यावेत व त्याच्यामधून अ, जे काही समजा काही अडचण जरी आली तर आमच्याशी संपर्क साधावा, अंगणवाडी कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा. काही तुमच्या त्रुटी राहिल्या असतील ते आम्ही परिपूर्ण करण्याचा त्याच्यामधून प्रयत्न करू.
धन्यवाद बाप्पा. तर अ, हे होते सिरसदेवीतील आदर्श सरपंच रवींद्र बाप्पा गाडे आणि यांच्यावर महारा मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेचे गेवराई तालुका अध्यक्षपद दिलेलं आहे आणि यांनी जेव्हापासून यांच्याकडे तालुका अध्यक्षपद आलेलं आहे, या पदाचा पुरेपूर वापर भगिनीसाठी करण्याचं ठरविलेलं आहे. त्याचबरोबर ते दोन दिवसाला दिवसाआड गेवराई येथील तहसीलदारांची भेट घेऊन या योजनेविषयी माहिती जाणून घेत आहेत आणि ज्या बहिणी या योजनेपासून वंचित राहिलेल्या आहेत त्या भगिनींनासुद्धा त्यांनी असं आवाहन केलं आहे की याचा या योजनेचा पुरेपूर अ, लाभ घ्यावा आणि जे कागदपत्राविषयी जी समस्या असेल ती यांच्या संप म्हणजे स्वतः भेट घेऊन यांच्याकडे ते जमा करण्यात यावे, असंही यांनी आवाहन केलेलं आहे. मी मुख्य संपादक उमरे बापूसाहेब, आमचे कॅमेरा आकाश कांबळे. धन्यवाद.